अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज एक एकर ऊसासाठी टाटा मिट्रीच्या तीन पुड्या, परत टू फोर डी एक लिटर आणि खास लवाळ्यासाठी सायनो म्हणून एक पंधरा ग्रॅमच्या तीन बॉटल एक एकर ऊसासाठी औषध तयार केलेलं आहे. या औषधामध्ये स्टिकर पण टाकलेला आहे. आमचे मित्र नितीन खंदारे आज आपली ऊसाची फवारणी करत आहेत. आज दिसतोय तुम्हाला पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यामुळं पाऊस यायच्या आत आपला हा केळीच्या रानातील एक पंधरा दिवस झालं लागण झालेली आहे, त्याला फवारणी चालू आहे. आता फवारायला सुरुवात केलेली आहे. हे फवारून झाल्यानंतर मी एक चार पाच दिवसांनी ह्या केळीच्या रानातील जे लावलेला जो ऊस आहे त्यातील तण लवाळा कसं जळलंय हे परत एकदा छोटासा व्हिडिओ करून नक्की टाकेन खास शेतकरी मित्रांसाठी. इकडं फवारायला चालू आहे. पहिल्या ह्या रानात केळी असल्या कारणाने केळीची छोटी छोटी पिल्ले एक दोन तीन वेळा फवारून पूर्णपणे नष्ट होतेत किंवा उगवायचे बंद होतेत. आपले आता दोन पंप झालेले आहेत. ऊसाच्या चारी बाजू कडा कोपरा बांध वगैरे व्यवस्थित फवारणी घेत आहेत नितीन. बघा अशा रीतीनं फवारणी व्यवस्थितपणे चालू आहे. बघताय आपण अशा पद्धतीनं फवारणी चालू आहे. ऊसात लवाळा आणि हराळीचे प्रमाण जास्त आहे.
अशा रीतीनं आपलं आपली लास्टची सरी फवारून झालेली आहे. म्हणजे आपला सर्व ऊस पाऊस यायच्या आधी फवारून झालेला आहे. बघताय तुम्ही, लास्टची सरी आपली झालेली आहे. अशा रीतीने ऊस फवारून झालेला आहे. धन्यवाद.